The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त अंकलखोप ते कडेगाव संविधान सन्मान यात्रेला उत्साहात प्रारंभ. गेल्या अनेक वर्षांपासून संविधान या विषयावर काम करीत असलेले सामाजिक कार्यकर्ते व संविधान फाउंडेशनचे प्रमुख चेतन सावंत यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधान फाउंडेशनच्या माध्यमातून आज सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी अंकलखोप येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाला अभिवादन करून संविधान सन्मान यात्रेला उत्साहात प्रारंभ झालाय. या यात्रेचे भिलवडीमध्ये आगमन होताच भिलवडीकरांनी ढोल ताशाच्या गजरात व मोठ्या उत्साहात जंगी स्वागत केलं. यावेळी भिलवडी ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच सीमाताई शेटे, उपसरपंच मनोज चौगुले, माजी सरपंच विद्या पाटील, माजी सरपंच सविता महिंद पाटील, सदस्य प्रशांत कांबळे, तंटामुक्ती अध्यक्ष बाबासाहेब मोहिते, क्रांती कारखान्याचे तज्ज्ञ संचालक विजय पाटील यांनी व व्यापारी एकता असोसिएशनच्या वतीनं दीपक पाटील, संदीप नावडे, आर के रोकडे, दादा सावंत यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी भिलवडी ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच सीमाताई शेटे यांनी या संविधान सन्मान यात्रेचे मुख्य संयोजक चेतन सावंत यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. ही यात्रा पुढे दक्षिण भाग विकास सोसायटीजवळ येताच संविधान प्रेमींनी जोरजोरात घोषणा देऊन त्यांचं जंगी स्वागत केलं. यावेळी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच तानाजी भोई, श्रीकांत निकम, जनार्दन तात्या साळुंखे, उल्हास एतवडे, प्रकाश अण्णा चौगुले, दीपक चौगुले व मनोज चौगुले मेजर यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून यावर्षी संविधान फाउंडेशनच्या माध्यमातून अंकलखोप ते कडेगाव अशी सात व आठ ऑक्टोबर रोजी संविधान सन्मान यात्रा काढत आहे. उद्या सायंकाळी सहा वाजता कडेपूर या ठिकाणी भव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं असून साडेसहा वाजता भव्य अशा कार्यक्रमानं या संविधान सन्मान यात्रेचा समारोप होणार आहे, अशी माहिती मुख्य संयोजक चेतन सावंत यांनी यावेळी दिली. ही संविधान सन्मान यात्रा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे युवा आघाडी पलूस तालुका अध्यक्ष अविराज काळीबाग, कार्याध्यक्ष अमरजीत कांबळे, सागर कांबळे यांच्यासह संविधान प्रणित विविध संघटना, राजकीय, सामाजिक आदी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आपल्या the Janshakti न्यूजशी बोलताना चेतन सावंत काय म्हणाले ते पहा.
भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त संविधान फाउंडेशनच्या वतीने अंकलखोप ते कडेगाव अशी सात ऑक्टोंबर व आठ ऑक्टोंबर या दोन दिवसीय अशी संविधान सन्मान यात्रा अशी यात्रेला प्रारंभ झाला आहे. अंकलकोपपासून आम्ही सुरुवात केली, आता भिलवडीमध्ये आम्ही आलो आहे आणि अशी ही ऐतिहासिक पुरोगामी आणि संविधानप्रेमी असलेली ही गावं आहेत आणि ह्या सर्व गावांमध्ये संविधान रथाचं जे पाठीमागे आपण पाहताय त्या संविधान रथाचं मोठ्या हर्षोल्लासामध्ये आणि मोठ्या उत्साहामध्ये प्रत्येक गावकरी असतील, ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच किंवा गावातील सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने स्वागत होतं आहे. तर मी आपणा सर्वांना आवाहन करतोय की इथून पुढे दोन दिवस ही पलूस तालुका व त्यानंतर कडेगाव तालुका अशी ही यात्रा जाणार आहे आणि त्यानंतर कडेपूरमध्ये उद्या सायंकाळी म्हणजे आठ तारखेला सायंकाळी सहा वाजता एक मोटारसायकल रॅली निघेल आणि साडेसहा वाजता कडेगावमध्ये मोठा कार्यक्रम होऊन त्या ठिकाणी संविधान सन्मान यात्रेचा समारोहाचा समारोपाचा कार्यक्रम आहे. तर आपण सर्वजणांनी, संविधानप्रेमी लोकांनी मोठ्या ताकदीने आणि मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे.
वर्ष पूर्ण झाले जे महोत्सव साजरा करत आहेत. अंकलकोपपासून कडेगावपर्यंत जी यात्रा निघेल त्यांचे सगळं सह सहस्त्र स्वागत करत आहे. तसेच पुढच्या ह्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देते. Thank you.